30 वर्षानंतर या राशीवर अखेर शनीची कृपा. तिजोरीत वाढेल धन, मिळेल अफाट पैसा, गाडी अन घर. विपरीत राजयोग बदलून टाकणार आयुष्य. ज्योतिषशास्त्रात शनी हा सगळ्यात हळू चालणारा ग्रह मानला जातो. त्यामुळे त्याचा प्रभाव प्रत्येक राशींच्या लोकांच्या जीवनावर पडतो. शनी साधारणपणे एका राशीत 2.5 वर्ष राहतो. त्यामुळे एका राशीत परत यायला त्याला जवळपास 30 वर्ष लागतात. ज्योतिषशास्त्रात शनी हा सगळ्यात हळू चालणारा ग्रह मानला जातो. त्यामुळे त्याचा प्रभाव प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर पडतो. सध्या शनी मीन राशीत वक्री अवस्थेत आहे आणि या राशीत तो 2027पर्यंत राहणार आहे. शनी साधारणपणे एका राशीत 2.5 वर्ष राहतो. त्यामुळे एका राशीत परत यायला त्याला जवळपास 30 वर्ष लागतात. मार्च 2025मध्ये शनी मीन राशीत आले आहे. त्यामुळे काही राशींना साडेसाती आणि ढय्यापासून सुटका झाली, तर काही राशी त्यांच्या प्रभावात आल्या. शनीच्या मीन राशीत आगमनामुळे सिंह राशीत विपरीत राजयोग तयार होत आहे. सध्या शनी वक्री अवस्थेत आहे, पण नोव्हेंबर महिन्यात शनी मार्गी होतील आणि तेव्हाही सिंह राशीत हा योग कायम राहील. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांना अनेक क्षेत्रात फायदा होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया की जून 2027पर्यंत सिंह राशीला कोणत्या क्षेत्रामध्ये लाभ मिळू शकतो. वैद्यकीय ज्योतिषशास्त्रानुसार <clears throat> न्यायाचे देवता शनी यांनी 29 मार्चला मीन राशीत प्रवेश केला आणि जून 2027पर्यंत ते तिथेच राहतील. सध्या शनी मीन राशीत वक्री अवस्थेत आहे आणि 28 नोव्हेंबरला सकाळी 9 वाजून 20 मिनिटांनी ते मार्गी होतील. शनी मीन राशीत मार्गी झाल्यामुळे सिंह राशीच्या लोकांसाठी विपरीत राजयोग फायदेशीर ठरेल. विपरीत राजयोग तेव्हा तयार होतो जेव्हा कुंडलीतल्या सहावा, आठवा किंवा 12वा भावाचा स्वामी त्याचा भावात गोचर करतो. अशा वेळी शनी सिंह राशी सहाव्या भावाचे स्वामी होऊन आठव्या भावात गोचर करत आहे. त्यामुळे विपरीत राजयोग झाला आहे. सिंह राशीच्या कुंडलीत शनी सहाव्या आणि सातव्या भावाचे स्वामी होऊन आठव्या भावात गोचर करत आहे. त्याचबरोबर शनीची तिसरी दृष्टी दशम भावावर, सातवी दृष्टी धन भावावर आणि दहावी दृष्टी पंचम भावावर पडत आहे. त्यामुळे या राशीत शनी विपरीत राजयोग तयार करत आहेत. या योगामुळे आयुष्यातील जुने संघर्ष संपून आराम मिळू शकतो आणि मोठ्या यशाची चिन्हे दिसत आहेत. प्रत्येक क्षेत्रात प्रगती संधी वाढू शकते. शनीची दशम भावावर दृष्टी असल्यामुळे नोकरी आणि व्यवसायात विशेष काय फायदा होईल. पुढील 2.5 वर्ष कार्यक्षेत्रात मोठे यश, स्थिर उत्पन्न आणि मानसन्मान वाढण्याचे योग आहे. जमीन, घर आणि वाहनाचा आनंद मिळू शकतो. अनावश्यक खर्च कमी होतील आणि पैशांची बचत करण्यातही यश मिळेल.
संतती सुखाचे योग तयार होत आहेत. विपरीत राजयोगाच्या कृपेने मित्र, कुटुंब, जोडीदार आणि मुलासोबत आनंदी आणि संतुलित जीवन जगता येईल. खूप दिवसापासून चालू असलेल्या आरोग्याच्या तक्रारी आता कमी होण्याचे संकेत आहेत. बँक लोन किंवा सरकारी कर्जातूनही सुटका मिळू शकते. कोर्ट कचेऱ्यांचे किंवा कायदेशीर वादातही यश मिळू शकते. एकूणच शनीचा हा गोचर जीवनात स्थिरता, आर्थिक मजबूती आणि मानसिक शांतता देणारा ठरू शकतो. या ठिकाणी दिलेली माहिती ज्योतिषशास्त्रावर आधारित असून ती केवळ माहितीसाठी दिली जात आहे. हा चॅनल या गोष्टींना दुजोरा देत नाही. कृपया माहिती कशी वाटली चॅनलला कमेंट करून सांगा. नमस्कार, धन्यवाद.